काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी मतदार यादींचा घोळ मुद्दा उपस्थित केल्याने त्यांच्यावर भाजप नेते टीका करीत आहेत. रविवारी अमरावतीत पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधीसह महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांवर ताशेरे ओढले. अशातच खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा बावनकुळे यांना प्रतिउत्तर दिले. आमचे नेते राहुल गांधी पुरावानिशी बोलत आहेत. निवडणूक आयोगाने व्हीव्हीपॅट रद्द केले अशात संताप व्यक्त करून व्हीव्हीपॅट ठेवा मग पहा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत भाजप एकावन्न टक्के जागा जिंकेल असा दावा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केले असता त्यांच्या प्रतिक्रियावर खासदार बळवंत वानखडे यांनी सुद्धा प्रतिउत्तर दिले.
नाही, नेहमीच यांचं जे भाजपचं हे आहे विषय आहे की आमचे नेते राहुलजी गांधी हे सातत्यानं म्हणजे निवडणुकीचा निकाल लागला तेव्हापासून पुराव्यानिशी आयोगावर बोलतात, आयोगांना पुरावे माग हे मागतात, डाटा मागतात, यादी मागतात, डिजिटल यादी निवडणूक आयोग देत नाही आणि निवडणूक आयोग देत नाही. निवडणूक निवडणूक आयोगांना आमच्यावर आरोप असताना ही भाजपाचे लोक सगळे टी त्याला उत्तर देतात. म्हणजे ज्या ज्या गोष्टी जी, जी यंत्रणा आहे राबणारी, जी ज्या योजने ज्या यंत्रणेकडून हे सगळं होते त्या यंत्रणेला आमचे प्रश्न आहेत, परंतु भाजप हा सातत्यानं त्याला उत्तर देत आहे. म्हणजे कुठंतरी त्यांच्या मनात भीती आहे. आज जे काही चालू आहे एस आय आर बिहारची निवडणूक असेल किंवा इतर निवडणुकीच्या बाबतीतच्या मतदार यादी असेल, तर आताची जी महाराष्ट्राची यादी आहे किंवा कर्नाटकची यादी आहे ही आता वारंवार कसे सांगतात हे की लोकसभेची निवडणूक झाली, लोकसभेच्या सीटा यांच्या एवढ्या निवडून आल्या तेव्हा ऑब्जेक्शन होतं. पण माझं चॅलेंज आहे, लोकसभेत आम्हाला विजय मिळाला म्हणून ह्या याद्या बदलवण्यात आल्या आणि हे जे काही शेवटच्या टप्प्यात जे मतदान वाढवलं तो हा घोळ त्यांनी फक्त आणि फक्त लोकसभेची त्यांना जे रिझल्ट दिसले त्यामुळे हे केलं. आणि मग आता पुन्हा असे म्हणतात की लोकसभेच्या वेळेस नव्हतं काय आणि आता नव्हतं काय, ते लोकसभेच्या निवडणुकीला भिवून, निकालाला भिवून त्यांनी हे विधानसभेत या पद्धतीनं मतदार यादी असतील, तो घोळ असेल किंवा शेवटच्या टप्प्यातलं जे मतदान असेल ते मतदान त्यांनी वाढवलेलं आहे. म्हणून आमचा जो ऑब्जेक्शन आहे, आमच्या नेत्यांचं जे ऑब्जेक्शन आहे ते तर पुराव्यानिशी त्यांनी बोलले. हां, यशोमतीताईच्या बाबतीत बोलले तर यशोमतीताईच्या मतदारसंघातले आता तपासणी चालू आहे आमची, किती मतं त्यांच्या इथं बोगस आहेत त्यांच्या मतदारसंघात, हे सगळं स्पष्ट आहे. आणि स्पष्ट असून वारंवार वारंवार ही लोकं नाही आमचंच खरं आमचंच खरं आणि आम्ही भी म्हणजे काँग्रेस भीते किंवा विरोधी पक्ष नेता भीते, भे भेट नाही, निवडणुकींना बिलकुल भेट नाही. आम्ही आम्ही याद्या पाहू आणि याद्या पाहिल्यानंतर मग आम्ही एस आय आरची लोकसभेत मागणी करतो.
का नाही मग त्या संदर्भात उत्तर दिले जात? आज जवळपास पंधरा दिवस झाले सभागृह बंद पडत आहेत पडत आहे या एस आरच्या मागणीमुळे, त्याच्यावर का चर्चा होत नाही? म्हणून त्याच्यावर चर्चा झाली पाहिजे. निवडणुका ह्या निक्षेप निपक्षपातीपणानं झाल्या पाहिजे. आता जे बोलतात विधान नगरपालिका, महानगरपालिका आणि तुमचे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका, आता निवडणूक आयोगानं हे जाहीर केलं की त्यांची ती चिठ्ठी निघ व्ही व्ही पॅट नसेल म्हणून. का व्ही व्ही पॅट नाही? आमचा हक्क नाही का आम्हाला आमचं मतदान पाहण्याचं? व्ही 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 पॅट लावा, आमची ते आम्हाला म आमचं मतदान कशासाठी जाते हे मत आम्हाला दिसलं पाहिजे. मताची चोरी या आळून होणार आहे, म्हणून निवडणूक आयोगानं आतापासून जाहीर केलं की व्ही व्ही पॅट लावू नये. मी चॅलेंज देतो, व्ही व्ही पॅट यांनी लावा लावा आणि मग ह्या निवडणुका जिंकण्याच्या जिंकाच्या गोष्टी करा.
आगामी.